नमस्कार, आज आपण पारंपरिक पद्धतीने मऊसूत पुरणपोळी बनवूया. व्हिडिओत पुरणपोळी बनवायला सुरुवात केल्यापासून शेवटपर्यंत सर्व टिप्स सविस्तरपणे सांगितले आहेत, त्यामुळे तुमची पुरणपोळी कधीच बिघडणार नाही. मऊ लुसलुशीत भरपूर पुरण भरलेली, टम्म फुगलेली, गुबगुबीत पुरणपोळी ह्या पद्धतीने बनवली तर तुमचीही पुरणपोळी अशीच सुगरणीसारखी होईल. तुम्ही बिनधास्त मनाने, कॉन्फिडंटली व सहजतेने पुरणपोळी बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुरणपोळी बनवण्यासाठी दीड कप हरभरा डाळ निवडून घेतली आहे. ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, त्यामुळे त्यावरील धूळ व कचरा निघून जाईल. आता ही डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये चार कप पाणी, उकळी आणूया. पाण्याला उकळी आल्यावर पाव छोटा चमचा हळद, हळद नक्की घाला, ह्याने पुरणाला छान रंग येतो. तेल दोन छोटे चमचे, तेलामुळे डाळ उतू जात नाही. आता धुतलेली डाळ घालून मिक्स करूया. डाळ व्यवस्थित शिजवली तर पुरणपोळी दोन दिवस मऊसूत राहते. उकळी आणूया. ह्यावरील डाळीचा फेस काढून टाकूया. आपण डाळ भिजवली नाही, कारण डाळ भिजवून केलेल्या पुरणपोळीपेक्षा ही पुरणपोळी जास्त चविष्ट होते. ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. कुकरचे झाकण लावूया. झाकण शिटी काढून लावले आहे. झाकण लावल्यावरच शिटी लावावी. गॅसची फ्लेम मिडियम आहे. कुकरच्या पाच शिट्या करून घेऊया. पाच शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवूया. कुकरचे प्रेशर आपोआप निघून गेले पाहिजे. तोपर्यंत पुरणपोळीसाठी पीठ भिजवूया. त्यासाठी एका भांड्याला सुती कापड बांधूया. हे घट्ट बांधावे. दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. हे सुती कापडावर कसे चाळून घ्यायचे ते बघूया. अशा पद्धतीने दाबून चाळूया. तुमच्याकडे अशी मैद्याची चाळणी किंवा सोजीची चाळणी असेल तर त्यानेही पीठ चाळून घेऊ शकता. चाळल्यावर वर जो कोंडा राहिला आहे तो आपण घेणार नाही. अशा पद्धतीने वरील कापड काढून टाकूया. सर्व पीठ चाळून घेतले आहे. ह्यातच एक कप मैदा चाळून घेऊया. पुरणपोळीचे पीठ भिजवताना पूर्णपणे तीन कप गव्हाचे पीठ किंवा दीड कप गव्हाचे पीठ व दीड कप मैदा किंवा पूर्णपणे तीन कप मैदा असेही प्रमाण घेऊ शकता. ह्यात पाव छोटा चमचा हळद, हळद ऑप्शनल आहे, चवीनुसार मीठ, मिक्स करूया. पुरणपोळीला रंग छान येण्यासाठी हळद घातली आहे. मैदा घातल्यामुळे पुरणपोळी फुटत नाही. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यासाठी दीड कप पाणी घेतले आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. चपातीसाठी जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा सैल भिजवावे, त्यामुळे पुरणपोळ्या छान होतात. पीठ भिजवताना तेल घालण्याची आवश्यकता नाही. तेल केव्हा घालायचे हे पुढे सांगितले आहे. पीठ भिजवले आहे. दीड कप पाण्यामधील एवढे पाणी उरले आहे. पिठाला वरून एक मोठा चमचा तेल लावूया. पीठ एका बोलमध्ये ठेवले आहे. त्यावर घट्ट झाकण लावूया. हे कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवावे. ह्यामुळे पीठ छान भिजते. कुकर थंड झाला आहे. प्रेशर आपोआप निघून गेले आहे. आता डाळ शिजली की नाही ते बघूया. डाळ मऊसूत शिजली तर पोळी खाल्ल्यावर पोट बिघडत नाही. ही मऊसूत शिजली आहे. डाळ अशीच मऊसूत शिजली पाहिजे, त्यात कण राहू देऊ नये. आता पुरण चाळून घेऊया. एका बोलवर चाळणी, त्यात शिजवलेली डाळ ओतूया. डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून घेऊया. त्यामुळे पुरण पातळ होणार नाही व पुरण परतायलाही जास्त वेळ लागणार नाही. तुम्हाला कटाची आमटी जास्त प्रमाणात करायची असेल तर दोन तीन चमचे शिजवलेली डाळ बाजूला काढून ठेवू शकता. ह्या डाळीच्या पाण्याला कट म्हणतात. ह्यापासूनच कटाची आमटी बनवतात. कटाची आमटी कशी बनवायची त्याची लिंक वर आय बटनमध्ये व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता पुरण परतून घेऊया. त्यासाठी जाड तळाच्या कढईत शिजवलेली डाळ, त्यात बारीक कापलेला दीड कप गूळ, दीड कप डाळीसाठी दीड कप गूळ हे योग्य प्रमाण आहे. ह्याने पुरण पातळ होत नाही, पोळ्याही छान होतात. पुरणपोळी कमी गोड आवडत असेल तर गुळाचे प्रमाण कमी करू शकता. गूळ बारीक कापल्यामुळे हा व्यवस्थित मिक्स होतो. इथे एक सजेस्ट करावेसे वाटते ते म्हणजे गूळ सुरीनेच कापा. गूळ लाल रंगाचा घेतला तर पुरणपोळीला रंगही छान येतो. पुरण पातळ झाले किंवा घट्ट झाले तर काय करावे हे पुढे सांगितले आहे. गूळ विरघळला आहे त्यामुळे पुरण पातळ दिसत आहे. परतल्यावर हे पुन्हा घट्ट होते. ह्यामुळे पुरण पातळ होते की काय ह्याचे टेन्शन घेऊ नका. कढईच्या तळाला लागू नये म्हणून डाळ तळापासून हलवावी. मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घेऊया.
पुरण घट्ट झाले आहे. चमच्याने घोटून घेऊया. पुरणपोळी करताना डाळ मऊसूत शिजवणे हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे पुरण छान होते व पोळ्या करताना प्रॉब्लेम येत नाही. चुकून पुरण पातळ झाले तर त्यात एक दोन चमचे बेसन पीठ भाजून व्यवस्थित मिक्स करावे किंवा खूप घट्ट झाले तर गुळाचे पाणी किंवा येळवणीचे पाणी आवश्यकतेनुसार घालू शकता. पुरण कोरडे किंवा पातळ करू नये. ह्यात उलथणे उभे राहत आहे म्हणजेच पुरण व्यवस्थित परतले आहे. आता ह्यात एक छोटा चमचा वेलची पावडर, अर्धा छोटा चमचा सुंठ पावडर, पाव छोटा चमचा मीठ. मिठामुळे पुरणाची चव अजून वाढते. एक मोठा चमचा साजूक तूप. पारंपरिक पद्धतीत गुळाचीच पुरणपोळी करतात. ही खायलाही खूप छान लागते. त्यामुळे गुळाचीच पुरणपोळी करा किंवा पाऊण कप गूळ व पाऊण कप साखर असेही प्रमाण घेऊ शकता. पुरण हाताला चिकटले नाही म्हणजेच पुरण परतले आहे. पुरण परतले की नाही हे ओळखण्याची अजून ही एक पद्धत आहे. आता पाव छोटा चमचा जायफळ किसून घालूया. पुरण परतल्यावर वरील साहित्य घातल्यामुळे त्यांची चव व फ्लेवर्स टिकून राहतात आणि पुरणपोळी खायला अजून छान लागते. पुरण इतके मऊ झाले आहे की ज्या सुगरणी नेहमी पोळ्या करतात त्या हे पुरण न वाटताही पुरणपोळ्या करू शकतील. पुरण तयार आहे. गॅस बंद करूया. पुरण कोरडे झाले तर पोळ्या चांगल्या होणार नाहीत. पुरण गाळून घेऊया. त्यासाठी एका बोलवर पुरणाची चाळणी, त्यात परतलेले पुरण सपाट तळाच्या ग्लासाने दाबून गाळूया. पुरण गरम असतानाच गाळले तर ते पटकन होते. थंड झाल्यावर त्याला खूपच वेळ लागतो. हे मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता. आपल्याकडे नैवेद्याला, सणाला, पाहुणे आल्यावर किंवा गोड खावेसे वाटले तेव्हा पुरणपोळी करतात. सर्व पुरण गाळून घेतले आहे. चाळणीचे पुरण चमच्याने काढून घेऊया. पोळ्या करून उरलेले पुरण फ्रीजमध्ये ठेवले तर ते सात ते आठ दिवस टिकते. पुरण मऊसूत व एकजीव झाले आहे. हे पातळ झाले तर पोळ्या फुटतात. थंड होण्यासाठी ठेवूया. अर्ध्या तासानंतर पीठ व्यवस्थित भिजले आहे. ह्यावर थोडे थोडे तेल घालून मळून घेऊया. पीठ असे मळले तर त्याला चिकटपणा येतो, लवचिक होते, त्यामुळे पुरणपोळी फुटत नाही. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने पीठ मऊसूत मळून घेतले आहे.
पुरणही थंड झाले आहे. पुरण घट्ट वाटले तर त्यात थोडेसे साजूक तूप घाला व पातळ वाटले तर दोन तीन मिनिटे परतून घ्या. आता पोळ्या एकसारख्या होण्यासाठी पुरणाचे एकसारखे गोळे करूया. गोळे करून ठेवल्यामुळे पोळ्या करताना पुरण हाताला चिकटणार नाही. पुरणाचे एकसारखे गोळे करून ठेवले आहेत. ह्यावर झाकण ठेवूया. जेवढा पिठाचा गोळा त्यापेक्षा जास्त पुरणाचा गोळा घेतला आहे. पीठ व पुरण एकसारखे मऊसूत आहे, त्यामुळे पोळी व्यवस्थित लाटता येईल. एक घट्ट व एक पातळ असेल तर पोळी लाटताना फुटेल. आता पुरणपोळी लाटूया. त्यासाठी पिठाचा गोळा गोल करूया. पिठाला गव्हाचे कोरडे पीठ लावून पारी करूया. इथे पारी करताना एक लक्षात ठेवावे की पारी कडेने पातळ व मध्ये जाड ठेवावी, त्यामुळे पोळी लाटताना फुटत नाही. पारी करता येत नसेल तर पुढे एक भारी व सोपी ट्रिक सांगितली आहे. पारीमध्ये पुरणाचा गोळा ठेवूया. भरपूर पुरण घातलेली पुरणपोळी खायला खूप छान लागते. पीठ वरच्या बाजूने एकत्र आणूया व बंद करूया. व्यवस्थित बंद केले तर पोळी फुटत नाही. जास्तीचे पीठ काढून टाकूया. गोळा हलक्या हाताने थोडासा चपटा करूया. गव्हाचे कोरडे पीठ लावूया. अशा पद्धतीने बोटांनी दाबून पुरण कडेपर्यंत पसरूया. असे केल्यामुळे पुरण कडेपर्यंत सहज पोहोचते. आता हलक्या हाताने हळूहळू पोळी लाटूया. मऊसूत पीठ व मऊसूत पुरणामुळे पोळी सहज लाटता येत आहे. लाटणे हलक्या हाताने फिरवावे. नवीन शिकणाऱ्यांनी तांदळाचे पीठ लावावे. तांदळाच्या पिठाने पोळी सरसर लाटता येईल. तांदळाचे पीठ जास्त लावले तरीही ते आपोआप निघून जाते. पुरणपोळी लाटताना गरजेनुसार कोरडे पीठ लावावे. पुरणपोळीच्या संपूर्ण थाळीची लिंक वर आय बटनमध्ये व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण पूर्ण gavachya pithachi अर्धे गव्हाचे पीठ व अर्धा मैदा असे प्रमाण घेऊन पुरणपोळ्या बनवल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तुम्हाला जाड किंवा पातळ, लहान किंवा मोठी जशी पुरणपोळी आवडते तशी लाटावी. पोळी लाटली आहे. तुम्ही बघू शकता पुरण कडेपर्यंत पसरले आहे. कडेपर्यंत पुरण गेल्यामुळे पुरणपोळीच्या कडा वातड होत नाहीत. आता ज्यांना पारी करता येत नाही त्यांच्यासाठी एक पद्धत बघूया. पिठाचा गोळा लाटूया, त्यावर पुरणाचा गोळा. अशा पद्धतीने गोळा बंद करूया. आता पुरणपोळी भाजून घेऊया. तवा थंड आहे, त्यावर हाताने थोडेसे तेल लावूया, त्यामुळे पोळी तव्याला चिकटत नाही. आता तवा गरम करूया. गरम तव्यावर लाटलेली पुरणपोळी हळूच ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. लो फ्लेमवर पोळी कडक होते, वातड होते. पोळीवर थोडेसे बुडबुडे आले आहेत. सुरुवातीला हातानेच उलटूया. मौसूत असल्यामुळे उलटताना सावकाश उलटावे. उलटण्याने उलटली तर ती फुटू शकते. वरून तेल सोडूया. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावू शकता. पोळी जास्त वेळा उलटपालट केली तर ती कडक होते, वातड होते. पुरणपोळी पातळ, मऊ व लुसलुशीत झाली आहे. ही दोन तीन दिवस मऊ राहते. पोळी भाजायला जास्त वेळ लागत नाही. पुरणपोळी तूप, दूध किंवा गुळवणीबरोबर खाऊ शकता. आता होळी सण आला आहे, त्यासाठी ह्या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवा. पोळी छान फुगली आहे, दोन्ही बाजूंनी छान भाजली आहे. अशा पद्धतीने सर्व पोळ्या करून ठेवूया. पोळी जाळीवर ठेवल्यामुळे ओलसर होत नाही. पोळी खाताना त्यावर तूप घालून खावे. पिठाच्या दुप्पट पुरण भरूनही न फाटता शंभर टक्के फुगणारी पुरणपोळी बनवली आहे. मौसूद झाल्यामुळे ही एका हातानेही तुटते. आज आपण डाळ कशी शिजवावी, पीठ कसे मळावे, पोळी कशी लाटावी, पुरण पातळ किंवा घट्ट होऊ नये म्हणून काय करावे, थंड झाल्यावरही पुरणपोळ्या मऊ राहण्यासाठी काय करावे हे सविस्तरपणे बघितले आहे. त्यामुळे पुरणपोळ्या मऊ व लुसलुशीत झाल्या आहेत. न फुटणारी, न बिघडणारी पुरणपोळी स्टेप बाय स्टेप बनवली आहे. सर्व पोळ्या छान फुगल्या आहेत. आवरणही पातळ झाले आहे. ह्या लगेचच झाकून ठेवाव्या, त्यामुळे त्या वातड किंवा कडक होत नाही.
तयार आहे मऊ लुसलुशीत पारंपरिक पद्धतीने गुळाची पुरणपोळी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.